सांगलीत धूम स्टाईलने दागिणीची पिशवी लंपास एक तासात केले आरोपीला गजाड चोरट्याचा साथीदार असणाऱ्या ड्रायव्हरच्या आवळल्या मुसक्या सांगली शहरातील कायम गजबजलेल्या पुष्पराज चौकातील कर्मवीर पतसंस्थेच्या समोरील भागात आज ही घटना घडल्याने शहरात चांगलीच खळबळ उडाली पण एका तासा तासातच पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज आणि कॉल रेकॉर्डिंगच्या आधारे चोरट्या आणि त्याचा साथीदार असणाऱ्या ड्रायव्हरच्या मुसक्या आवळल्या आणि तेरा तोळे सोन्यासह दोन आरोपींना ताब्यात घेतली आहे दिवसाढवळ्या भर चौकात सत्त्याऐंशी वर्ष आज सकाळी आमच्याकडे अशी माहिती आम्हाला मिळाली होती की पुष्कराज चौकामध्ये एक वयोवृद्ध इस्म वय अंदाजन सत्ताशी वर्ष जे आपल्याकडचे ज्युलरी आहे ते बँकमध्ये ठेवण्यासाठी गे जात होते त्यावेळी कोणी अज्ञात इस्माने त्यांच्याकडून जे तिशवी आहे ते बल बलजबरीने घेतली आणि त्यांनी आम्हाला माहिती दिली त्यावरती आम्ही लगेच गुन्हा दाखल केला आणि गुन्हा दाखल केल्यानंतरही आमची तपास चालू केली आ, त्या जवळ जवळजवळ अकरा लाख म्हणजे तेरा तोळे चा मुद्देमाल गेलेला आहे अशी तक्रार होती त्यामध्ये आम्ही सी सी टी व्ही कॅमेराचा वापर करून बाकी तांत्रिक माहिती काढून आणि गोपनीय बातमीदाराचे कडून माहिती काढून पुढचे एक तासामध्ये त्या आरोपीचा शोध घेतला आणि त्याच्याकडून पूर्ण मुद्देमाल रिकवर करून घेतला त्यामध्ये आमचे काही अमलदार आहे ज्यांनी खूप चांगलं चांगली कारवाई केली त्यांचे नाव आहे हेड हेडकॉन्स्टेबल विशाल भिसे हेड हेडकॉन्स्टेबल साळुंखे पुलिस कॉन्स्टेबल योगेश पाटील पुलिस कॉन्स्टेबल आर्यन दाशकर आणि पुलिस कॉन्स्टेबल गले गणेश भामणे त्या सगळ्यांनी खूप चांगलं काम यामध्ये केलेलं आहे कुठल्याही आरोपीवरती कुठलाही गुन्हा दाखल नाही फक्त यामध्ये जे एक आरोपी होता तो या फिर्यादीच्याकडे ड्रायवरचं काम करून होता आणि त्यांनीच दुसऱ्या आरोपीसोबत संगनमत करून आणि हे सगळा रच रचला कॉन्स्पिरसी केली आणि त्यामध्ये त्यांनी हे आज असा जबरी चोरीचा प्रकार घडला